नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेत आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे वृश्चिक राशीच्या मार्च 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याबद्दल. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तर यामध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय तथ्य लक्षात ठेवून आपण हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता बारीक गोष्टींवरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसारच ही माहिती दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 कसं राहणार याविषयीचा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा, जेणेकरून आपण एक वर्षावरती संपूर्ण वर्षावरती लक्ष ठेवू शकाल. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असणारी सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनुराशीला सुरू होणाऱ्या 29 मार्च 2025 पासूनच्या शनीच्या पनवती या विषयाचे व्हिडिओ, हे सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेले अवश्य जाणून घ्या. चला तर मग माहिती करून घेऊया हा महिना वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे. वृश्चिक राशीसाठी हा महिना असणार आहे अत्यंत महत्त्वाचा, कारण 2.5 वर्षापासून सुरू असलेली शनिग्रहाची पनवती याच महिन्याच्या 29 मार्च पासून संपुष्टात येत आहे, संपत आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे काम करायचं आहे, ते म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला भविष्यासाठी करायच्या आहेत, पुढच्या काळात करायच्या आहेत, मग ती गुंतवणूक असो, खरेदी विक्री असो, नवीन शिक्षण घेणं असो, एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू करणं असो, महत्त्वाच्या गाठीभेटी असो, या सगळ्या गोष्टींचं योग्य असं नियोजन या महिन्यात आपल्याला सुरू करायचं आहे. त्याला आपल्याला द्यायचं आहे प्रचंड प्राधान्य याच महिन्यात. त्यासाठी अर्थातच योग्य माहिती जमा करणं, कलेक्शन ऑफ the data, योग्य लोकांचा सल्ला घेणं, अनुभवी लोकांशी संपर्क साधून त्या विषयाची चर्चा करणं, त्यांच्याकडून माहिती घेणं, यासाठी हा महिना प्राधान्याने आपल्याला उपयोगात आणायचा आहे. याचं कारण मंडळी 14 मे 2025 पासून गुरुग्रह राशीच्या आठव्या घरात येणार आहे पुढील वर्षभरासाठी. त्यामुळे शक्य होईल तेवढे नवीन कामाची सुरुवात ही आपल्याला 14 मे पूर्वी करायची आहे आणि नियोजन परिपूर्ण या महिन्यात करायचं आहे. आणि म्हणूनच हा महिना आपल्या राशीच्या मंडळींसाठी राहणार आहे अत्यंत महत्त्वाचा भविष्याच्या दृष्टीने आखणी करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी. अर्थात या महिन्यामध्ये जे काही व्यावहारिक निर्णय घेणार आहात किंवा कृती करणार आहात ती सुद्धा आपल्याला सांभाळून करावी लागणार आहे, कारण शनीच्या पनवतीचा शेवटचा कालखंड, शेवटचा महिना, शेवटचा टप्पा आहे. अशा वेळेला कुठल्याही प्रकारचा अति आत्मविश्वास, अति उत्साह आपल्याला गोत्यात आणू शकतो, म्हणून काळजी घ्यायची आहे. तेव्हा अत्यंत सावध राहून आपल्याला या महिन्यात निर्णय घ्यायचे आहेत. या महिन्यात आपल्याला आळसाला पण दूर ठेवायचं आहे. आळस बिलकुल करू नका. आजचं काम उद्यावर ढकलण्याची जर आपल्याला सवय असेल तर ती या महिन्यात आपल्याला बदलावीच लागणार आहे, अगदी जाणीवपूर्वक. चतुर्थ स्थानातला हा शनी ग्रह जागेचे व्यवहार करण्यासाठी, नवीन घर, दुकानाची जागा यांच्या खरेदी विक्रीसाठी तसाही अनुकूल असतो, आत्ताही अनुकूल राहणार आहे. त्यामुळे हे निर्णय या महिन्यात अर्थातच योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन आपण खरेदी विक्री, जागेतली गुंतवणूक यासाठी घेऊ शकता. हाच नियम वाहन खरेदीसाठी सुद्धा असणार आहे या महिन्यात. पंचम स्थानातील मीन राशीचा शुक्र ग्रह व सातव्या घरातील गुरुग्रह व्यावसायिकांसाठी नवीन भांडवल गुंतवणूक करणं, व्यवसाय वाढवणं, जुन्या उधारी उसनवारी यांची वसुली करणं, नवीन व्यावसायिक कर्ज घेणं यासाठी अत्यंत अनुकूल अशी परिणामकारक साथ देणारा राहणार आहे. असं असलं तरी शनी व रवीची 14 मार्चपर्यंतची सुखस्थानातील युती आपल्याला अकाउंटिंग, टॅक्सेशन यामधल्या गोष्टींकडे लक्ष द्यायला सांगते आहे. कारण तसंही मार्च महिना म्हणजे आर्थिक वर्षाचा शेवटचा महिना, तेव्हा अवश्य योग्य कायद्याचा व टॅक्स तसेच इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट, सल्लागार यांचा सल्ला आपल्याला मात्र घ्यायला सांगत आहे. लाभस्थानातील गुरु या ग्रहाची दृष्टी, लाभस्थानावर पडणारी गुरुग्रहाची दृष्टी आणि बुध शुक्र ग्रहाचे गुरुच्या राशीमधून पंचम स्थानातून होणारं गोचर भ्रमण नोकरदार मंडळींना नोकरीत चांगल्या लाभाच्या संधी मिळवून द्यायला मदत करेल. प्रमोशन, पगारवाढ यासाठी हा महिना अनुकूल राहील. तर नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींनी कष्ट घेतल्यास चांगल्या नोकरीच्या प्राप्तीचा योग या महिन्यामध्ये जुळून आलेला आहे. आपण मात्र कष्ट घ्यायला विसरू नका. अवश्य आपल्या प्रयत्नांमध्ये या काळात जराही कमी पडू नका. शुभ योग आहे. आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या भविष्यासाठी काही नवीन गुंतवणूक, व्यावसायिक किंवा करिअर संदर्भात काही निर्णय घ्यायचा असल्यास अवश्य त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेणं उत्तम राहील. तर आपल्या स्वतःच्या सुरू असलेल्या गुंतवणुकीवर माहिती घेऊन नवीन गुंतवणुकीच्या पर्यायांवरती काम करण्यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल आणि उत्तम राहणार आहे. अर्थात त्यासाठी आपल्या गुंतवणूक सल्लागाराची मदत घ्यायला मात्र विसरू नका. थोडेसे मतभेद जरी आपल्या मुलांबरोबर असले तरी त्यांच्याशी सामंजस्याने घेतल्यास, चर्चा करून एकमेकांना समजून घेतल्यास उत्तम मार्ग निघू शकतो दोघांसाठी. तसेच शुक्र आणि बुध ग्रहाचा या पंचम स्थानातील योग आपल्या मुलांसाठी एखाद्या चांगल्या गोष्टींच्या खरेदीचाही दाखवत आहे. या महिन्यात नवीन व्यावसायिक ओळखी कार्याची गती वाढवायला खूप सुंदर मदत करतील. तरीही आपल्या महत्त्वाच्या गोष्टी उगाचच समोरच्याकडून आधीच उघड करू नका. थोडी झाकली मूठ 1.25 लाखाची नियम वापरा.
पंचम स्थानातला शुक्र बुध आणि सप्तम स्थानातला गुरुग्रह विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, विवाहाचा मुहूर्त या महिन्यात काढण्यासाठी शुभ आहे. तर ज्यांना प्रेमविवाहाचा निर्णय या महिन्यात घ्यायचा आहे त्यांनी अवश्य आपल्या कुटुंबाबरोबर तशी चर्चा करावी. काहीसा विरोध होऊ शकतो आणि झाला तरी चर्चा केल्यास मार्ग निघते. आपल्या गुंतवणुकीवरती माहिती घेऊन नवीन गुंतवणूक पर्यायांवरती काम करण्यासाठी हा महिना मगाशी सांगितल्याप्रमाणे उत्तम असणार आहे, त्यामुळे अवश्य तिकडे लक्ष द्या. याही महिन्यात आठव्या स्थानात असलेला मंगळ ग्रह आपल्याला आपल्या रागावर मात्र नियंत्रण ठेवण्याची सूचना देतोय. तसेच रक्तदोष, ब्लड प्रेशर, मधुमेह, स्किन इन्फेक्शन, किडनीचे आजार या संदर्भात आरोग्याच्या तक्रारींवरती अवश्य ध्यान ठेवा, लक्ष द्या. मंडळी, विशेष काळजी या महिन्यात आपल्याला आरोग्यावरती सुद्धा घ्यायची आहे. योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी त्यामुळेच सांभाळायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सखोल सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी मेसेज करा की कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं त्याची माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवरती पण नंबर दिलेला असतो आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा. तर अवश्य या नंबरवरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क करू शकता. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला तर या महिन्यात शेअर मार्केटमध्ये FMCG, IT, engineering, infra, auto, banking, finance हे सेक्टर आपल्याला विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करते. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभदायक राहणार आहे, त्यामुळे अवश्य त्यावरती छान काम करू शकता. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करू शकता स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी. तर मंडळी, हे होते महत्त्वाच्या गोचर भ्रमणा ग्रहांच्या गोचर भ्रमणाच्या परिणामांचे परिणाम. तर मंडळी, या महिन्यापासून आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस जे आपण नेहमी माहिती करून घेत असतो ते अजून समजायला सोपे जातील. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये बिलकुल विसरू नका. महिन्यातले पहिले 2 दिवस म्हणजे 1-2 मार्च हे दिवस आपल्यासाठी राहणार आहेत अत्यंत उत्तम परिणाम देणारे. तर 3-4 मार्च हे दिवस आपल्याला वादावादीपासून मात्र स्वतःला लांब ठेवायचं, मग ते घरामधले असतील बाहेरचे असतील, थोडंसं भांडण वादावादी यापासून लांब ठेवायचे. कोणाच्याही दुसऱ्याच्या वादावादीमध्ये आपल्याला जराही घुसायचं नाही, नाहीतर आपल्याच अंगाशी या गोष्टी येऊ शकतात. परंतु 5-6 मार्च हे दिवस व्यापारी वर्गासाठी विशेष शुभ राहतील. तर वैवाहिक, कौटुंबिक आणि सामाजिक वातावरण या दिवशी विशेष आनंदी राहील, त्याचा अवश्य आनंद, त्याचा लाभ घ्या. 7, 8, 9 मार्च हे दिवस आरोग्यासाठी मात्र सांभाळायचे, उगाचच धावपळ टाळलेली बरी राहील.
10 ते 16 मार्च हे दिवस 7 दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल परिणाम देणारे असणार आहेत. या महिन्यातील हे सर्वोत्तम दिवस आहेत असं म्हणायला हरकत नाही. रखडलेल्या कामावरती जरा लक्ष द्यायला वेळ काढा, यश मिळवण्यासाठी खूप सुंदर मदत होऊ शकते. तसेच नोकरीच्या शोधात जी मंडळी आपल्या राशीची आहेत त्यांनी नोकरी मिळवण्याची संधी या काळात राहणार आहे, त्यामुळे त्या दृष्टीने थोडीशी आपली धडपड वाढवू शकता. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांचं सहकार्य, आपल्या घरातील किंवा कुटुंबातील असलेल्या मंडळींचं सहकार्य, नवीन ओळखी आपल्याला यश मिळवायला फायद्याच्या राहतील. संधीचं सोनं अवश्य करा. 17, 18, 19 हे 3 दिवस आर्थिक व पैशाच्या व्यवहारामध्ये मात्र सांभाळायचे आहेत. कुठल्याही प्रकारच्या उधारी उसनवारीचे व्यवहार टाळायचेच आहेत. आर्थिक फसवणुकीपासून स्वतःला सावध ठेवायचं आहे. पैशाच्या बाबतीमध्ये कोणालाही अतिरिक्त शब्द मात्र या काळात बिलकुल देऊ नका. 20 ते 26 मार्च हे 7 दिवस या महिन्यातील महत्त्वाचे दिवस राहतील, सर्वोत्तम दिवस राहतील. हे सुद्धा या 7 दिवसात कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात अवश्य करू शकता. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात निर्माण होताना दिसतील. आपल्या कार्याचा गुणगौरव होण्याचा हा कालखंड राहील. कुटुंबामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आपल्याला अनुभवायला मिळेल. या काळात जवळपासचे प्रवास घडतील किंवा आपण तसे प्रवास करण्याच्या विचारात असाल तर हा कालखंड निवडू शकता. आर्थिक लाभाचे नवीन संधी मिळायला उत्तम कालखंड. प्रॉफिट बुकिंग करायची असेल तर अवश्य संधी सोडू नका. 27-28 मार्च काहीशा चिंता वाढवणारे दिवस राहतील. काळजी घ्या, रागावर नियंत्रण ठेवा आणि रागाच्या भरात कुठलेही निर्णय घेण्याच्या भानगडीत पडू नका. 29, 30, 31 हे शेवटचे 3 दिवस उत्तम दिवस. आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना उत्तम कालखंड देणारा हा कालखंड असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी विशेष लाभदायक. आता या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी अवश्य महालक्ष्मीची उपासना मात्र वाढवा. त्यासाठी ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः अत्यंत साधा सोपा मंत्र आहे. एक माळ अवश्य सुरू ठेवा. हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक या स्तोत्रांचं पठण अवश्य या महिन्यात सुरू ठेवाच. म्हणजे ही होती आपल्या वृश्चिक राशीची या मार्च महिन्यातली माहिती. आपल्याला हा महिना सुख समृद्धीचा जावो. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करा. आमचा नंबर मगाशी सांगितलाय, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, त्याचप्रमाणे सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी किंवा विविध प्रकारच्या आपण जप करण्यासाठी ज्या माळा वापरतो त्यांची सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आणि वास्तूतले दोष कमी करण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं अतिशय सुंदर सुबक असं धूपदीप पात्र. ह्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने फिरत छानपैकी दाखवायचा आहे. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण छोटे मोठे वास्तू दोष कमी व्हायला खूप मदत होते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण त्याचीही ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा मार्च महिना वृश्चिक राशीसाठी आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा राहो भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.